नमस्कार, मी Sunita Gadivadar न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे मंगळवार, आज एकादश आहे, म्हणून मी आज बनवत होती पावभाजी. तर सगळं भरपूर भाज्या पण होती, छान सगळं भाज्या वगैरे व्यवस्थित शिजवून घेतली. पावभाजी मी करत असतं अधूनमधून सारखं, कारण सगळ्या प्रकारच्या भाज्या खाल्लं जातात. जे भाज्या आवडत नाही ते सुद्धा खाल्लं जातं, म्हणून मी पावभाजी करत असते. सगळं भाज्या व्यवस्थित कुकरला लावून घेतले, मॅश करून घेते छान व्यवस्थित, कारण पावभाजीसाठी चांगलं मॅश झालं तर भाज्या तरच चव व्यवस्थित येतं त्याचं. ते मिक्सी जारनी केलं तर नाही चव लागत, म्हणून मी असंच करते हाताने त्याचे व्यवस्थित सगळं भा भाज्या वगैरे मॅश करून घेत आहे. त्यानंतर मी त्याला त्याला कलर वगैरे काहीच ॲड नाही करत मी ह्यावेळी. तरी आमच्याकडे बीट वगैरे काही नव्हतं, गाजर वगैरे जे होतं तेच भाज्यांमध्ये केले. नाहीतर दरवेळी मी गाजर, बीट, थोडाफार लाल भोपळा वगैरे सगळं टाकत असते, कारण सगळं भाज्या टाकल्यानं खूप छान चव पण लागतं. बघू शकता तुम्ही, कलर बिलकुल नाही का टाकलं नाही, बीट टाकली तरी पण छान रंग आलेला आहे. मस्त असं पावभाजीचं टेक्चर प्रॉपर आपण जसं ह्याच्यामध्ये बघतोय रोडवरची ते टेलावरती तसंच दिसतोय. कोथिंबीर ॲड केले मस्त असं, कारण कोथिंबीरशिवाय त्याला काही चव नाही आहे म्हणून. काही काही लोकं बटरमध्ये सुद्धा फोडणी टाकतात, त्यांना आवडत असेल ते बटरमध्ये टाकू शकता. आता मी बनवते आज एकादशी आहे, बाबा श्यामला नैवेद्यासाठी मलिदा करते. श्यामबाबाला खूप प्रिय आहे, त्यामुळं मी दर एकादशीला करते. जेव्हा काय असं असेल तर कधी कधी मग ते राहून जातं, पण मी करायचा प्रयत्न करते दर एकादशीला. एक चार चपाती लाटून घेतली होती, थंड करून त्याला मिक्सीमध्ये व्यवस्थित बारीक करून घेतली. त्याच्यामध्ये बारीक केलेलं गूळ टाकली, भरपूर तूप ॲड केली, खूप सारा तूप, कारण थंडी पण आहे, खूप तूप गेलेलं पोटात चांगलं असतं. मग देवांसाठी नैवेद्य करायला आता लाडू तयार करते श्यामबाबाला, बाबा श्यामला आणि आणि घरचं कुलदेवीला पण ठेवते.